तुम्ही स्वतःला डिप्रेशनमध्ये ढकलू शकता. अमेरिकेत 1971मध्ये नॉर्मन फार्बेरो आणि डेव्हिड के. रेनॉल्ड्स यांना नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मेंटल हेल्थकडून एक अनुदान मिळाले, ज्यासाठी त्यांनी एक अफलातून प्रयोग केला. या प्रयोगात मानसशास्त्रज्ञ डेव्हिड के. रेनॉल्ड यांनी स्वतः डेव्हिड केंट हे नाव धारण करून एका तीव्र नैराश्यग्रस्त तरुण सैनिकाची भूमिका स्वीकारली व मानसोपचार संस्थेत प्रवेश मिळवला. मानसोपचार संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी संशोधक रुग्णाला संस्थेत राहण्याची परवानगी दिली, परंतु ते नेमके कोण याची त्यांना कल्पना नव्हती. डेव्हिड रोनाल्ड्सला डेव्हिड केंट म्हणून ओळख मिळवण्यासाठी स्वतःला नैराश्यग्रस्त कसे बनवायचे हे शिकावे लागले आणि त्यांनी ते यशस्वीपणे केले. मानसिक चाचण्यांमध्ये केंट अत्यंत नैराश्यग्रस्त असल्याचे स्पष्ट झाले आणि त्यानंतरच्या रुग्णालयाच्या नोंदीही त्यांची पुष्टी केली. कदाचित याचे कारण ते खरोखरच नैराश्य अनुभवत होता. सर्व लक्षणे दर्शवत होती की केंट म्हणजेच रोनाल्ड्स खऱ्या अर्थाने नैराश्याचा अनुभव घेत होते. एका अर्थाने ते स्वतःला डिप्रेशनमध्ये नेण्यास यशस्वी ठरले. या प्रयोगातून रेनॉल्ड्स यांनी काही निष्कर्ष काढले जे खालीलप्रमाणे आहेत. नैराश्य साध्या क्षुल्लक वाटणाऱ्या वर्तनांमधून तयार होऊ शकते. उदाहरणार्थ, खुर्चीत वाकून बसणे, खांदे झुकवणे, डोके खाली टाकून बसणे. स्वतःला सतत नकारात्मक गोष्टी सांगत राहिली की आपण तसेच वागू लागतो. उदाहरणार्थ, कोणी काही करू शकत नाही, कोणीही माझी मदत करू शकत नाही, सर्व काही व्यर्थ आहे, मी असहाय्य आहे, मी हार मानतो. आयुष्याबद्दल तक्रार करत राहा, लोकांना दोष द्या, रडा, एकटे राहा, नसलेल्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करा. थोडक्यात, नैराश्यग्रस्त असल्यासारखे वागा आणि हळूहळू खरे नैराश्य जाणवू लागेल. मात्र संशोधन संपल्यानंतर डेव्हिड रोनाल्ड्सला तीव्र नैराश्यग्रस्त आणि आत्महत्येच्या विचाराने ग्रस्त डेव्हिड केंट या भूमिकेतून बाहेर येऊन स्वतःला पुन्हा डेव्हिड रोनाल्ड्स, एक लेखक, थेरपिस्ट आणि समाजातील एक साधारण व्यक्ती म्हणून परत प्रस्थापित करावे लागले. यासाठी अर्थात त्यांनी सर्वात प्रथम व्यायामाला सुरुवात केली. स्वतःच्या आजूबाजूचे वातावरण बदलले. कपड्यांचे चकचकीत रंग, उत्साहवर्धक संगीत, निसर्ग यांचा आयुष्यात समावेश केला. त्यांच्यानुसार तुम्ही तुमची वागणूक बदलून तुमच्या भावना बदलू शकता आणि जरी तुम्हाला खूप वाईट वाटत असले तरीही तुमच्या आयुष्यात महत्त्वाची कामे पूर्ण करू शकता. डेव्हिड रोनाल्ड्स यांच्यानुसार जेव्हा तुम्ही नैराश्यग्रस्त असता तेव्हा निष्क्रिय राहून आणि नकारात्मक विचार सतत करून स्वतःला आणखी निराश करू शकता. घर आवरणे, चालायला जाणे, पोहणे, घरची छोटी काम करणे अशी कोणतीही सकारात्मक कृती मदत करू शकते.
जरी सुरुवातीला ही कामं करण्याची इच्छाशक्ती वाटत नसेल तरीही स्वतः कृती करण्याचेच मनस्थितीमध्ये चांगला बदल घडवून आणू शकते. उदास, निराश वाटत असताना कोणत्याही प्रकारची कृती न करणे हे कोणताही शारीरिक आजार झाल्यावर औषध न घेण्याइतके धोकादायक आहे. सध्याच्या आपल्या आयुष्यात मोबाईल, लॅपटॉप व ऑफिसमधील काम यामुळे एका जागी बैठक वाढली आहे. योग्य पण मोजकी अशी प्रात्यक्षिक नाती, शारीरिक व्यायाम या दोन गोष्टींचा अभाव आहे. डिप्रेशन तर येणारच, पण त्यातून बाहेर पडता येतं. कमी ते मध्यम प्रतीच्या डिप्रेशनमध्ये व्यायाम हा औषधासारखे काम करतो. डिप्रेशनचा तीव्र त्रास असल्यास डॉक्टर, समुपदेशकास त्वरित भेट द्या.